तर मित्रांनो, स्वागत आहे अचिव्हर करिअर अकॅडमी, आसेगाव पेन, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. मी इथं खास आलेलो आहे फिजिकल टीचर म्हणून. इथं अं, कबड्डी प्रॅक्टिस पण घेतल्या जाणार. वनरक्षक, फॉरेस्ट, पोलीस भरती ग्राउंड, इथं सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. राहण्याची, जेवणाची, क्लास, स्टडी रूम, सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहे. ए ऐका, आज आपला काय ABC वर्कआउट माहीत आहे ना? A B C workout plus speed speed workout. तर रनिंग केल्यानंतर आपण थोडा वॉर्मअप करू, नंतर ABC वर्कआउटकडे जाऊ आपण. ओके, चला, आपापल्या जागेवर या. चला. ए गाडीचा आवाज. चेंज. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चेंज. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चेंज. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चेंज. चेंज. एक. तर मित्रांनो, तर आता जाऊ आपण ABC वर्कआउटकडे. चला मग. घे ना, हा, घे ना, असं काही नाही. चला, आपण तीन तीन सेट करू आपण. ओके, पहिले हायनी हायनी कसं मारायचं एकदा तुम्हाला दाखवणार, एक एक डेमो दाखवणार तुम्ही. ते तीन तीन सेट करायचे. ओके, ए मागची बॅच रेडी राहा. हा फर्स्ट. ओके, मिनिमम तीस पन्नास तरी मीटर मारू आपण. ओके, हे ऑल तीन सेट मारायचे, तीन तीन तीन. Okay, ready ready start. Good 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 good. या, चलो. गुड. हाताची मुवमेंट ठेवा, हाताची मुवमेंट ठेवा, हाताची मुवमेंट ठेवा. रेडी?
रेडी.
रनिंग करा. Good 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 good. वापस रनिंग करत वापस. पुन्हा. हा, गुड गुड. मस्त. चला रनिंग. गुड रनिंग. चला दुसरा सेट. कमरेवर हात, होय लक्ष द्या, कमरेवर हात आणि समोर पाय. ओके, हा पण मिनिमम तीस ते पन्नास मीटर. ओके, ऑल तीन सेट. ओके, रेडी स्टार्ट. पाय पाय स्ट्रेट ठेवा. Good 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 good. Start. Good. पाय स्ट्रेट ठेवा, पाय स्ट्रेट ठेवा. गुड गुड गुड. यस, कमरेवर हात ठेव. गुड गुड. रनिंग रनिंग करत वापस. चला रनिंग करत.
मागं आलं की कॅमेरा.
One good fast two fast three last two चार last one. Good relax fast good one fast good दोन फास्ट तीन फास्ट चार गुड एक गुड दोन पूर्ण पूर्ण टच करा बरं. तीन टच करा टच करा. चार गुड लास्ट वन. चला दुसरी बॅच रेडी. गुड टच करा टच करा. गुड गुड टच करा. गुड तीन गुड चार टच करा. Good last one last one आणखी वापस लास्ट वन. गुड ठीक.